नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरामध्ये सहज उपलब्ध असलेले तांदळाच्या पिठापासून मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. आपण तांदळाची भाकरी करतो ते पीठही इथे वापरले तरी चालते. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडे थोडे पाणी मिक्स करून चांगले मिक्स करून घेऊया. इथे कुठेही पिठात गाठी ठेवू नये आणि अशी कन्सिस्टन्सी पिठाची असावी, म्हणजे घावणे न तुटता अख्खे चांगले निघतात. आता पॅन मीडियम फ्लेमवर ठेवून चांगला गरम झाला की पॅनला तेल लावून घ्यावे व नंतर पीठ चांगले मिक्स करून पॅनवर पीठ सोडून घ्यायचे. नंतर एक मिनिटभर झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. आता झाकण काढून कडा सुटायला लागली की घावण पलटी करून घ्यायचं. बरेच जण घावण दुसऱ्या बाजूने भाजून घेत नाहीत तरीही चालेल, पण मी दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईल म्हणून घावण भाजून घेते. आता हे पहा, छान पांढरे शुभ्र घावण तयार झाले आहे. आता पुन्हा पॅनला तेल लावून अशाच प्रकारे घावनाचे पीठ सोडून दोन मिनिटे झाकण ठेवून घावण तयार करून घेऊयात. अशा प्रकारे गरमागरम मऊ लुसलुशीत तांदळाचे घावणे आपले खाण्यासाठी तयार आहेत. हे आपण डिशमध्ये काढून घेऊयात. हे घावण आपण चहाबरोबर, हिरव्या चटणीसोबत तसेच नॉनव्हेजमध्ये मटण चिकनच्या रश्श्यासोबतही खाऊ शकतो. आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व अशा सोप्या व झटपट होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.